सत्वगुण या त्रिकुटाच्या शिखरावर पोहोचली. ती आता गुणातीत अवस्थेत आहे, गुणातीत. कोणताही गुण तिथे विकार करत, तिन्ही गुण विकारी आहेत, एकही गुण, ती निर्गुण झालेली आहे, निर्गुण. दशरथानं हाक मारली, तिला ऐकायला आलं नाही. तुका म्हणे हसे जन, ही अवस्था भाग्यवान गोकुळातल्या गवळणींना प्राप्त झाली होती. त्यांना पाहून हसत होते लोक. तुका म्हणे हसे जन आणि नाही कान ते ठाई. ते जगाचे शब्द ऐकू येत नसतात. ऐकोनी नायकी निंदा स्तुती कानी, जैसा का
उन्मनी योगीराज, जैसा का उन्मनी योगीराज. ऐकोनी नायकी निंदा स्तुती कानी, जैसा का उन्मनी योगीराज, जैसा का उन्मनी योगीराज.
योग्याला जेव्हा उन्मनी, उन्मनी शब्द विग्रह केला या संधीचा की अर्थ लागतो उत अधिक मन. उत म्हणजे नष्ट होणे, उडून जाणे, आणि मन म्हणजे मन. जिथे मनच राहत नाही, मन हे राम झाले, मन हे राम झाले. प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीशी आले. त्या अतिउच्च अवस्थेवर कौशल्या माता आहे, ती डोलाय लागली. दशरथ हाका मारतो, कौशल्या, ए कौशल्या, मी दशरथ आलो. डोळे उघडले नाही ना, ऐकायला आलं नाही तिला. याचा परिणाम दशरथावर झाला. दशरथाला वाटलं, मी माझी प्रिय पत्नी माझ्या शब्दाबाहेर न जाणारी, आणि मी प्रेमानं हाका मारतो आणि डोळे उघडीत नाही. न बोलेची काही काय झाले,
होते झडपिले निश्चयेसे, होते झडपिले निश्चयेसे, न बोले काय काय झाले, अग्नि झडपिले निश्चयेसे, भूते झडपिले निश्चयेसे.
दशरथाला धक्का बसला, ही काहीच बोलत नाही, माझ्या शब्दाबाहेर न जाणारी माझी धर्मपत्नी, हाके सरशी हो देणारी, आणि आज ही काहीच बोलत नाही, नक्की हिला भूत लागलं. शुद्ध बावळटपणा झाला दशरथाचा. कारण दशरथाची अवस्थाच भ्रमात आहे, आणि भ्रमातले माणसं काय विचार करतील सांगताच येत नाही. चुकीच्या कल्पना असतात भ्रमात. दशरथाची कल्पना चुकली. दशरथ म्हणतात हिला नक्की भूत लागलं, म्हणून दशरथाला वाईट वाटलं. आता थोडा तात्विक विचार जर केला, तर प्रवृत्तीचं भूत दशरथाला लागले का कै कौशल्याला लागलेले? दशरथाला भूतानं झडपलेले. महाराज ज्याला कळत नाही ना त्याला जो जेथीचे गौरव नेने तयासी ते भिंगुळवाने, म्हणून अप्रसंगुतेने म्हणावं. त्याला ज्याला त्यातलं ज्ञान नाही त्याला काय कळलं ह्या माणसाची काय अवस्था आहे. नवनाथ ग्रंथ जर ऐकला असेल तुम्ही तर महाराज ज्या वेळेला गोपीचंद राजांनी दीक्षा घेतली, नाथ दीक्षा, आणि गुरुजींनी सांगितलं पहिले काके जोळी अडकाव आणि पहिली भीक बायकोच्या दारात माग, माई भिक्षा देई. पहिली भीक बायकोला मागितली दीक्षा घेतल्यावर. आणि मग बहिणीच्या गावात गेला. तुम्हाला माहिती आहे कथा, मला नाव आठवलं त्या बाईचं. त्या बहिणीच्या गावात गेला. महाराज एवढ्या मोठ्या गोपीचंद राजाची व्यवस्था कुठे केली? राजा होता तो राजा, पण आज भिकारी झाला म्हणून बहिणीनं घोड्याच्या पागेत त्याला जागा दिली. लोक अवस्थेला ओळखत नाहीत. खरा साधू ज्या दिवशी गोपीचंद झाला त्या दिवशी बहिणीनं त्याला घोड्याच्या पागेत जागा दिली झोपायला. हे सगळं बावळट असतंय जग. खरे साधू कुठं ओळखायला? ज्ञानोबाराला जर लोकांनी ओळखलं असतं तर दगडगोटे मारले असते का? तुकोबारांना जर ओळखलं असतं तर तुकोबारांच्या वया बुडवल्या असत्या का? महाराज या जगाला साधू ओळखायला येत नाही, कारण ते चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिसे पण मिरवी आवडोनी, ते पिशासारखे राहतात. वैकुंठवासी नथुराम बाबा जोपर्यंत होते तोपर्यंत आपल्याला कळलं का कोण होते. आज कळायला लागले कोण होते. शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. साधू गेल्याशिवाय कळत नसतो. आज कौशल्याची स्थिती दशरथाला कळत नव्हती. दशरथ तिला भ्रम झाला म्हणतो, भूत लागलं म्हणतो. जे भगवत भक्त आहेत लोक त्यांची टिंगल करतात. नामदेवराचा प्रसिद्ध अभंग आहे, गण आणि गोत्रज सर्व हसताती गेले आचे मनुष्यपण येणे सांडियली लाज का. नवनाथ बुवा तुम्ही इतके सुंदर गाता, नामदेव बुवा गाता, तुकाराम वाजवतो, तुम्हाला वाटतं का लोक आपल्याला किंमत देतात? नाही. तुमच्या इकडं बैलाची पूजा कोण्या दिवशी असते? रोज? हा, पोळ्याच्या दिवशी. तशी यायची फक्त सप्त्यातच. मग कोण विचारतो हो? हे सप्ताह स्वार्थ आहे तुमचा म्हणून तेवढ्या पुरती किंमत. या या जय हरी जय हरी, उद्या जा घरी.
जगाचं असं आहे महाराज, जग ओळखत नसतं. एक विनोदान प्रसंग सांगू का? माझा प्रसंग सांगतो. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात वाघाळा नावाचं गाव आहे. वाघाळा, सोनूने वाघाळा पलीकडचं, हे अलीकडचं टाकळखोपा वाघाळा नाही, सोनूने वाघाळा. त्या वाघाळ्याला माझी कथा होती आणि मी कथा केली. दोन तास कथा झाल्यानंतर मध्यंतरीची जरा सुट्टी घेतली. सगळ्यांना सांगितलं की पाय मोकळे करून या, घरून या, चहा घेऊन या. सगळे लोक आपापल्या घराकडे निघाले. एक आजीसारख्या वयस्कर आजी होत्या, त्यांनी मला विनंती केली, महाराज. म्हणलं काय माय, चहा घेता का? आता माझं काम चहावर आलंच होतं बाळासाहेब. दोन तास बोलल्यावर तुम्ही करत जा चहा एकदा, चहावर काम आलंच होतं. आणि म्हणून म्हणलं आजी येतो ना. आम्ही आजीच्या घरी गेलो, मी आणि आजी दोघच. आजीच्या घरी गेलो. आजीचा बंगला दोन हजार स्क्वेअर फुटात तीन तळाचा बंगला होता. आणि योगायोग असा त्या बंगल्यात मी पाऊल ठेवला, आमचं नशीब तसं खडतड, बंगल्यात पाऊल ठेवला आणि लाईट गेली, फॅन बंद, कूलर बंद, सगळं बंद. मग बाहेरच्या व्हरांड्यात बसलो. बर लाईट गेली, शेगडी तर बंद झालीच झाली, पण गॅसही संपला. मग आजीनं स्टोव आणला, फार मायाळू आजी होती. आणि बाहेरच्या व्हरांड्यात हवा मारून आजी मला चहा करत होती. बोलणाराचं तोंड मुकं राहत नसतं, आम्हाला बोलायची सवय लागली. मी सहज मुखातून माझे शब्द केले, म्हणलं आजी, कारण त्या बंगल्यात कोणीच नव्हतं, एकट्या आजी दिसल्या. त्या बंगल्यात पन्नास माणसं राहिली असती, पण एकट्या आजी दिसल्या. म्हणून मी सहज विचारलं, म्हणलं आजी तुम्हाला कोणीच नाही का हो? आजी म्हणल्या, महाराज असं अभद्र बोलू नका, गोकुळासारखा वाडा भरलाय माझा, मी चार मुलाची आई आहे. म्हणलं माफ करा आजी, मला को बंगल्यात कोणीच दिसलं नाही. आता ती गोकुळासारखा वाडा भरला म्हणली. मी विचार केला मग जनावर मोकाट गेले म्हणाव का, कोणीच नाही या वाड्यात. म्हणून आजीनं मला सांगितलं सांगितलं की मी चार मुलाची आई आहे महाराज. ठीक आहे म्हणलं आजी, मी चुकलं माझं, पण कुठे आहेत तुमचे मुलं? मी सांगितलं महाराज माझा मुलगा, मोठा मुलगा दिल्लीला राहतो, तो फार तज्ज्ञ डॉक्टर आहे, एम डी डॉक्टर आहे तो, तो दिल्लीला राहतो त्याचं कुटुंब घेऊन. ठीक आहे म्हणलं, आनंद आहे. दुसरा मुलगा काय करतो? आजीला आजीने सांगितलं माझा दुसरा मुलगा बॅरिस्टर आहे, तोही मुंबईला राहतो, त्याचं कुटुंब घेऊन. अरे वा, क्लास वन. म्हणलं आजी तिसरा काय करतो? तिसरा पण नागपूरला राहतो म्हणे, हायकोर्टात बॅरिस्टर आहे.
आनंद झाला मला. म्हणलं, आजी तीन मुलं क्लास वन अधिकारी आहे. मग क्रमाक्रमाने विचारलं मी चौथा मुलगा काय करतो? चौथा मुलगा काय करतो म्हणल्यावर आजी माझ्यावरच चौताळली. म्हणजे महाराज त्या पांढऱ्याचं नाव काढू नका. नका नाव काढू म्हणलं की माझं आकर्षण वाढलं. आजीनं चहा केला, माझ्या हातावर कपबशी दिली आणि कपबशी हातावर आल्यावर मी संप पुकारला. म्हणलं आजी चौथा मुलगा काय करतो हे सांगितल्याशिवाय चहा घेत नाही. कपाळाला हात लावला, घ्या बापा महाराज घ्या सांगते. म्हणलं सांग चौथा मुलगा काय करतो? काहीच करत नाही. म्हणजे महाराज फक्त तुमच्यासारखा या गावाचा त्या गावाला भन भन कुत्र्यासारखा हिंडतो. मी ही आमची किंमत आहे जगात. तिथं तिथं लागलेला बाण आंबरवाडीत काढलाय आज मी तुमच्या पुढं. जग किंमत देतय असं समजू नका. आपला विषय असा चालू आहे की कौशल्या ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेची किंमत दशरथाला नाही. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
दशरथ म्हणतात तिला नक्की भूत लागलं, भ्रमिष्ठ झाली. भ्रमिष्ठ झालेल्या माणसाला, आठवण बोललेल्या माणसाला त्याला आठवण करून देण्याकरता काही मागचे प्रसंग त्याला सांगावे लागतात. असा एक आपला चालत आलेली अशी एक परंपरा आहे की त्याला मागची आठवण काढून द्यावी. कदाचित जर एखादा माणूस बोलला असेल, ताप येऊन बोलत नसेल, बेशुद्ध असेल आणि त्याला बोलायला गेलेला माणूस सांगतो, दादा आपण मळ्यातल्या आंब्यावर उड्या मारल्या होत्या, म्हणजे ती आठवण काढून द्यायची, ते ध्यान येण्याकरता. तसं राजा दशरथानं कौशल्याला आठवण येण्याकरता मागची एक आठवण काढली. आणि मागच्या आठवणी सगळ्या जुन्या होतील पण एक आठवण जुनी होत नसती. लग्नातली लग्नातली आठवण मरेपर्यंत जुनी होत नाही. आता नामदेव मामा सत्तर वर्षाचे, बहात्तर पंच्याहत्तर वर्षाचे झाले असतील, पण अजून लग्नातली आठवण त्या दिवशी सांगू लागले, म्हणे महाराज तुमच्या अंगावर ते उपरणे ना आमच्या घरची ना बावल्यावर तसं घेतलं होतं. वा वा, मरायची वेळ आली आणि अजून बावल्यावरल्या आत्याची आठवण तशीच आहे. हे मरेपर्यंत लग्नातल्या आठवणी बोलत नाही. म्हणून दशरथ राजानं कौशल्याला भानावर आणण्याकरता लग्नातली आठवण.
रावणे हे केले हो लग्नामासी विघ्न, रावणे हे केले लग्नामासी विघ्न, रावणे केले लग्ना माझी रावणे केले लग्ना माझी असे की स्मरण तुझ लागी, असे की स्मरण तुझ लागी, आणि रे धनुष मारीन रावणा, आणि रे धनुष मारीन रावणा. रावणा रावणा.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
दशरथ राजाला वाटलं हिला जुनी आठवण काढून देऊ, हिला देव भानावर आणू. म्हणून दशरथ म्हणाले, कौशल्या ए प्रिये, तुला आठवत का ग, रावणे हे केले लग्ना माझी विघ्न, असे की स्मरण तुझ लागी. तुला आठवतं का आपल्या लग्नात रावणानं विघ्न केलं होतं? रावणानं लग्नात विघ्न केलं असं ऐकल्यावर कौशल्यान दशरथ जाऊ द्या, पण तुम्हा सगळ्यांनाच असं वाटत असेल आता की रावणानं काय विघ्न केलं होतं. सांगू का? का सांगाय करताच बोलवलंय मला? सांगाय करताच बोलवलेलं आहे ना. सांगतो, या रावणानं दशरथ कौशल्याच्या लग्नात काय विघ्न केलं होतं. रावण हा जुनाट जुगादीचा, अरे राणा रावणाच्या आयुष्याची रामायणात गणना सांगत असताना चौदा चौकड्याचं आयुष्य आहे त्याला. कृत त्रेता द्वापार कली, कृत त्रेता द्वापार कली, अशा चौदा चौकड्या गेल्या रामाआधी. तेव्हापासून रावण होता, फार जुनाट वीर होता. नवग्रहाच्या पायऱ्या करून कर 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 पायऱ्या, त्या पायऱ्यावर पाय देऊन पालथे घातले होते नवग्रह. ज्या एका एका ग्रहाची आपल्याला शांती करावं लागते, ते नवग्रह त्यानं पालथे पाडून त्याच्या पायऱ्या करून सिंहासनावर चढत होता. इंद्रबारी चंद्र छत्रधारी यम पाणी वाहे घरोघरी विधी तेथ करी दळण कांडा. रामायणातल्या ओव्या आहेत त्या. मैराळ देव कानडे करती राक्षसांच्या दाढ्या खांडे, आरसा अन्न दाविता त्या पुढे तो चिरोकडे तुकारी. हे सगळे देव कामाला लावले होते, कोणी दाढ्या करीत होते. ब्रह्मदेव विधी तेथ करी दळण कांडा, इंद्रभारी म्हणजे इंद्र आमंत्रण देण्याचं काम करत होता. चंद्र छत्रधारी रावणाच्या डोक्यावर छत्र धरून चंद्र उभा राहत होता. विघ्न न राहू शके जया पुढे, तो गणेश होनी बापुडे, गाढवांचे कळप गाढे चौकडे वळीत. गणपती बाप्पा मोरया रावणाच्या लंकेत गाढ वळण्याचं काम करीत होते होते. एवढा रावणाचा बडेवार असल्यामुळे रावणाने एकदा ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेवा मला मरण असेल का? तो मरण बोलला होता. तुम्हाला सांगतो, सगळं बोला पण मरण बोलू नका, एक दिवस आपण मरणार आहे ते लक्षात ठेवा. रावण मरणच विसरून गेला होता. ए ब्रह्मदेवा.